walmik karad पायात चप्पल घालत नाही तर बबन गीते दाढी करत नाही. कारण विचारलं तर स्थानिक सांगतात या दोघांनी एकमेकांना संपवण्याची शपथ घेतली आहे. बबन गीते गँगच्या महादेव गीते आणि अक्षय आठवले यांनी तुरुंगात वाल्मिक कराडवर हल्ला केल्याची बातमी पसरली आणि बबन गीतेने फेसबुकवर "अंदर मारना या मरना सब कुछ माफ है" अशी पोस्ट केली. खरं तर हे दोघंही स्वर्गीय gopinath munde यांच्या तालमीतले. बबन गीते हा gopinath munde यांनी सुरू केलेल्या भगवान सेनेच्या माध्यमातून काम करणारा, तर walmik karad भगवान बाबा गणेश मंडळ स्थापन करून gopinath munde यांचे बंधू पंडित अण्णा मुंडे यांच्या संपर्कात येऊन ओघानेच dhananjay munde यांचा निकटवर्तीय बनलेला. पुढे बबन गीतेचे pankaja mundeंशी मतभेद झाल्यानंतर तोही राष्ट्रवादीत सामील झाला. त्याने 2019ला dhananjay mundeंचं काम केलं आणि dhananjay munde पहिल्यांदा विधानसभेचे आमदार आणि पुढे मंत्री झाले. परंतु काही काळातच गीते आणि dhananjay munde गटामध्ये खटके उडाले आणि नाराज गटाने गीतेच्या बायको विरोधात अविश्वास ठराव आणून पारित केला. त्याच काळात गीतेला एका प्रकरणात तुरुंगातही जावं लागलं. जेव्हा गीते तुरुंगातून बाहेर आला तेव्हा गीतेने निश्चय केला की dhananjay mundeंचं राजकारण आणि वाल्मिक कराडला संपवणार. आता बबन गीते सरपंच बापू आंधळे खून प्रकरणी 9 महिन्यांपासून फरार आरोपी आहे, तर walmik karad सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणी तुरुंगात आहे. पण दोघांमधलं वैर मात्र अजूनही तसंच धगधगत आहे. त्यामुळेच की काय बबन गीतेने थेट इशाराच दिलाय की अंदर मारना या मरना सब कुछ माफ है.